हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे सतरा मार्च आणि आज रविवार आहे आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर तयारी करून. माझी तयारी झाली आहे, सगळीजणं खाली उतरलीत, मीच आता थांबली आहे म्हणून घाईघाईमध्ये व्हिडिओला सुरुवात करते. तर आज एक छोटंसं गेट टुगेदर ठेवलं आहे, म्हणजे केळवण ठेवलेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे तिकडेच काकांकडे. एका काकांच्या मुलाचं लग्न आहे एप्रिलमध्ये, तर त्याचं केळवण करायचं होतं. तर म्हटलं सगळीजणं आपापल्या घरी बोलून वेगवेगळं करण्यापेक्षा सगळ्यांनी मिळून एकत्र करूया. आणि आज संडे पण आहे, तर म्हटलं आणि हा आजचाच एक संडे सगळ्यांना मिळतो आहे, कारण त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यात होळी आहे, तर पुढचा आठवडा होळीमध्ये जाईल, तर काय सगळीजणं असतात अवेलेबल असं नाही, होळीला गावी वगैरे जातात, तर त्याच्यामुळे पुढचा संडे मिळत नव्हता. त्याच्यानंतर मग परत मुलांच्या परीक्षा वगैरे सुरू होतात आणि नंतर मग लग्नाची तयारी त्यांची, तर त्याच्यामुळे पुढचे पुढे कोणालाही शक्य नव्हतं कुठच्याही रविवारी किंवा बाकीच्या दिवशी करायला, कारण तशा सुट्टी पण पाहिजे सगळ्यांना एकत्र यायला. तर त्याच्यामुळे आजच्या दिवशी ठरवलेलं आहे आणि सगळ्यांनी म्हटलं एकत्रच करूया. तर दुसऱ्या काकांकडे ठरवलेलं आहे क केळवण करायचं. तर आता आम्ही तिकडेच चाललो आहे आणि आज सगळीजणं भेटणार आहेत, तर खूप मजा येणार आहे. तर तुम्हाला पण नक्कीच दाखवेन मी काय काय करतो आहे ते. आणि सगळी बाकी दिवशी तर असे कोण सगळीजणं मिळत नाहीत, फक्त गणपतीला येतात, पण ते पण सगळेजणं नसतात, फक्त काकांच्या दोन फॅमिली येतात, बाकीच्या आत्यांची मुलं वगैरे ते त्यांच्या घरी जातात. तर त्याच्यामुळे गणपतीमध्ये एवढी सगळीजणं जमा होत नाहीत एकत्र. तर आजच्या दिवशी बा सगळीच जणं भेटणार आहेत आणि खूप मजा येते सगळीजणं अशी भेटली की एकत्र. तर आजचा दिवस पण खूप छान जाणार आहे. तर आता चला मी पण जाते, सगळेजणं वाट बघतात खाली माझी. बाकीची सगळीजणं तिथे कोण कोण येणार आहेत ती मी तुम्हाला नंतर दाखवेनच तिथे गेल्यावर. तर आता मी लगेच निघते आणि आता आपण तिकडे गेल्यानंतरच डायरेक्ट भेटू. चला आम्ही आलो इथे काकीकडे आणि बाकीचे सगळेजण येत आहेत हळूहळू. आता अजिंक्यची मस्ती चालू आहे, आता थोड्या वेळाने चालू होती, चालू करतील केळवण, पण अजून आले नाही आहेत सगळेजण, थोडे थोडे आले आहेत. काकी आणि आत्ता येत आहेत. एक नवरदेव आला आहे, एक अजून यायचं बाकी आहे, बघू कधीपर्यंत येतोय ते.
चालू झालं ना आता, व्हिडिओ घेतात वाटतं. आमच्याकडे अजून आले नाही, पण होणार आहे. सगळं एकदम एकच बिल्डर पुरा.
Ready, one two
अरे वा, व्हेरी गुड. फोटो काढला की नाही?
विराजचा बड्डे परवाच झाला, तर ते बड्डे सेलिब्रेशन पण करतात. त्याच्यानंतर केळवणचा कार्यक्रम होईल.
अनु अनु स्माइल कर, इथेच बघ. अनु कुठे बघते?
डोळे बंद कशाला करतो रे?
डोळे उघड,
डोळे उघड.
झोपायचे नाही.
त्याला पण लावते. सगळ्यांना लावा.
हा, डोळ्यात गेलं तर डोळ्यात जाईल म्हणून बंद केलं.
झालं? वळा.
सुरी सुरी गेली.
सुरीची घाय लागली. आजी ओवाळते.
परवा झाला नाही.
जो बसलाय त्याचाच बर्थडे आहे.
परवा हा. बर्थडे झालाय.
होता.
सेलिब्रेशन होईल वाटलं म्हणून.
व्हिडिओ काढलाय.
हे जरा केक काप जरा.
चला केक केक केक.
बिलेटेड हॅपी बर्थडे चला.
हा.
Happy birthday to you. Happy birthday dear Viraj. Happy birthday to you.
सगळ्यांना बरोबर.
जास्त.
सगळ्यांना नको, त्याला बरोबर.
अनु अनु.
म्हणजे याला बरोबर.
तुझा व्हिडिओ.
हा.
आजी मला पण भरवलं. हा, चला.
फुलं कशाला पण ही?
ती नंतर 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 जेवणाच्या वेळी हे करायला ताटाला.
आता काय बोलू?
गाडी आहे दोन.
हे केलं रे.
फोटो.
दिला मी टिश्यू.
कुठं पाहिजे?
बघू आता कुठं बर्थडे केलं.
त्यांना आता स्वीट द्यायला हवं काय? स्वीट द्यायला हवं काय?
मला कोण दिलं?
जाऊ दे का.
हे काय? हातात घ्यायचं?
घ्यायचं नसं टाकायचं मामा.
संपलं देणार ना आम्ही मग मग आम्ही केक नाही खाल्ला म्हणून.
मोठाच तुकडा आला. मोठाच तुकडा आला.
घे बाबा, सगळं मोठा झालाय.
लाजू नको, सगळे मामा आहे.
सायली घे अजून. सीमा घे ना अजून अगोदर.
सुचितला ह्याला दे गं, यशला दे, सुचितला दे.
बंदच नाही होत. माझ्या फोनमध्ये दूर दूर का दिसतोय?
डस्ट झाले असेल कॅमेरा.
हा, ते तर आहे.
ते माझ्या फोनमध्ये मी थोडी मीच आहे.
सिनियर अर्जुन.
त्यांनी त्यांनी ओवाळलं ना, झालं ना.
कोण नाही माझ्या बर्थडे पण.
नको, त्यांनी ओवाळलं ना. ती नाही, तिघच जण झाले पण.
मग मी इकडून एक फोटो काढतो.
तुम्हाला बाजूला बघायला नको ना काकी?
हा, माहिती.
काकी, जरा बाजूला. हे दिसत नाही.
हा हा.
Sorry sorry.
आणि तिला ठेवलं ना.
बरोबर आहे ना.
इथे उभे राहा, उभे राहा इथे.
क्रॉस क्रॉस राहूया तर मग.
इथे बघा, इथे बघा.
एक,
रेडी? अरे अरे, मध्ये मध्ये.
तरी एक मेन फोटोग्राफर दिसत नाही मला.
चला.
चला. वाकडा होऊन
थांबा.
फिरायला गेलो, फिरायला गेलो.
अरे, पाठीच उभे आहेत.
किलो केले फोटो.
अरे हाय ना, इथे दादा काढतोय ना.
चला चला तर जेंट्स.
आता मग हिले एखादी बघूया.
एवढे फोटोग्राफर आहेत, त्याचा राहिला नाही. तू फोटो काढायचा राहिला.
मी घरी विकत म्हणजे कोणाला विकत घेणार.
थांब थांब, काढतो.
अरे झाले काय? उठायचं का?
आता
झालं, झालं, झालं.
अरे आता इलेव्हन आला येतोय.
आणि ते मुलांना पण घ्या.
व्हिडिओ चालूच आहे.
चालूच आहे.
अरे हा कधी आला? तू कधी आलास?
मागे.
हे दिसत नाही खालचं आणि मग वरचं दिसत नाही.
मेजॉरिटी जास्त आहे तुमची.
हा?
मेजॉरिटी जास्त आहे.
अच्छा, वाईट
तुझाच येणार फोटो बाकी.
येतो येतो सुचित येतोय.
दिसतोय.
मुलं कुठे आहे? मुलं
अरे या- हे.
बाबू इकडे ये तू.
याकडे.
बाबू इकडे ये.
इकडे येऊ? हा, या साईडला आहे. इकडे.
यश कुठे आहे? यश.
हे दिसतोय?
अरे
हा बघ.
मागे राहा.
खाली बस, खाली बस, खाली बस.
दादाला पुढे ये.
अरे सिनियर सिटीजन मागे, सिनियर सिटीजन मागे.
येत आहेत खाल मग खालचं ताट येत नाहीये.
मागे वा, मागे वा. मग काढूया.
बघतच नाही कोण बघत नाहीयेत अजून.
तो राहिला.
अजून तरी पोझिशन नाही घेतली.
सगळे
आला बाबू इकडे मागे.
स्माईल. सायलीचा फोन येतोय.
स्माईल प्लीज. अरे माझो क- कार्तिक येतात याची दाताची स्माईलच करता.
हे बघ.
अनुक अरे
मस्त आहे.
मस्त मस्त.
स्लो लाव तुझ्या हात पती विज्ञान.
कॉन्फिडन्स येणार.
काकाला भरव. काकाला भरवायची.
पहिला पोटोबा मग उठोबा.
ऍक्टिंग पाहिजे का?
तोंड रे उघड.
चाललंय.
चला चला आता जेवायला जेवायला जेवायला.
त्या त्यांना माहित नाही.
त्याला भूक अनावर झाली आहे.
काय माहिती. आता आम्ही आलो घरी, सव्वा पाच वाजले संध्याकाळचे आणि थोडं लेट लेट म्हणजे लेट नाही, घाई घाईत ते यावं लागलं. अजिंक्य येता येताच झोपला आणि छान झाला कार्यक्रम, खूप बरं वाटलं आणि खूप मजा आली. सगळीजणं एकत्र आल्यावर खूप अशी मजाच होते. तर खूप बरं वाटलं सगळ्यांना भेटून एकत्र आणि कार्यक्रम पण खूप छान झाला. कार्यक्रम अगदी छान झाला. आणि मी डेली ब्लॉग तर काही बनवत नाही, पण असे स्पेशल काहीतरी मोमेंट्स असतील किंवा काहीतरी सण वगैरे असेल तर त्याचे ब्लॉगिंग मी करायचा प्रयत्न करते. तर आजचा दिवस पण तसा स्पेशल होता आणि सगळीजणं भेटली, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. तर त्याच्यामुळे आज मी व्हिडिओ बनवला आहे हा. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.